हाय, नमस्कार. आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी अश्विनी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे अथर्वची गॅदरिंग. मग आम्ही तयार होत आहोत. हे बघा पसारा. भेटू तयार झाल्यावर. आम्ही तयार झालेलो आहे, आता निघालो आम्ही. अथर्व
कुठे?
फेक फेक हाय संपलं.
हॉलमध्ये आलो होतो. हॉल खूप मोठा होता, बघूनच डोळे फिरत होते. लहान मुलं तर स्टेजवर कसं परफॉर्म करत्यालं हे बघायचं होतं, पण खूप छान परफॉर्म केला. प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न राहतं की आपलं मूल स्टेजवर उभा राहावं. आम्ही एवढे ह्यांच्या वयात असताना बालवाडीत जायचं, खाऊ घेऊन यायचं एवढंच माहिती होतं, पण आताच्या मुलांना सांगायला लागत नाही. बघा कसे किती छान करतात.
जाऊया जाऊया मामाच्या गावाला जाऊया.
मोठे मोठे जी मुलं असतात त्यांनासुद्धा डान्स जमत नाही, तेवढा इतका सुंदर डान्स केला. ही ज्युनियरची मुलं आहात, बघा किती मस्त डान्स करतात. एवढ्या मुलामध्ये तर अथर्व दिसतच नाही. प्रत्येक आईवडिलांना वाटत असेल की माझं लेकरू वरती स्टेजवर आहे. पण ही मुलं सिनियर ज्युनियरला म्हणजे ह्यांची पहिली पायरी, तरी पण ह्यांनी स्टेजवर थांबलेत, म्हणून किती भारी वाटतं. मला तर खूप भारी वाटत होतं.
मामाचा गाव मोठा, सोन्या चांदीच्या पेठा, शोभा पाहून घेऊया मामाच्या.
हेच वय आहे लहान मुलाचं खेळायचं. आपण जास्ती जबरदस्ती नाही करायची की हेच कर तेच कर, हेच आलं पाहिजे तेच आलं पाहिजे. ज्याला त्याला जे जमतं ते करू द्यायचं, कारण पुढे तर आहेच की शाळा आहे, अभ्यास आहे, फ्युचर आहे त्याचं. आता नाही खेळले तर पुन्हा कधी खेळणार? जेवढं खेळतात तेवढं खेळू द्यायचं. जास्ती अभ्यासाचा पण ताण द्यायचं नसतं लहान मुलांना. त्यांचा दिमाग केवढा, आपण सांगतो केवढं. अथर्व स्टेजवर गेला हेच खूप भारी वाटलं मला. मग बाहेर आलो आम्ही सर्व बघून. मग बाहेर नाटक ते करतात त्यांचे फोटो बघितलो. मग आम्ही घरी निघालो. कसा वाटला आजचा व्लॉग ते नक्की सांगा. कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग भेटू असंच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.